पुंडलिक बोरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव आदिशक्ती की जय, श्री गुरु वक्ते महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम आदिशक्ती मुक्ताबाई की जय. अस्ति भावती प्रिय सिंधु में रूप जंजाल लखित आत्मस्वरूप निज तत्काल निहाल.
नाम रूप जंजाल लखिते आत्मस्वरूप निज भय तत्काल निहाल. भरारारारारा घेऊन टाकू आपण आता. तर दृष्टांत कहे हे पर्यंत आलता आपला, है ना रे. बघा पुढे. मग असं कोण आहे रे? महानस. दोन्ही पक्षाला संमत असते त्याला दृष्टांत म्हणतात ना, उभय पक्ष संमत.
दृष्टांत.
तर मग असं उभय पक्ष संमत कोण आहे? महानस आहे. स्वयंपाकघर आणि वादी आणि प्रतिवादी दोघांनाही मान्य आहे की स्वयंपाकघरामध्ये धूरही असते आणि अग्निही असते. इस रीति से प्रतिज्ञा अधिक तीन के समुदाय रूप महावाक्य ते विवाद की निवृत्ती होवे है. कळालं ना मग? कारण किरणला अनुभव नव्हता आणि अक्षयला अनुभव होता. मग वाद झालता दोघांचा. किरण म्हणे डोंगरावर अग्नी नाही आणि अक्षय म्हणे अनुमान प्रमाणानं सिद्ध आहे. अक्षय का म्हणे? कारण त्याला स्वार्थानुमिती झालेली होती. पण आता किरण म्हण कबूल करीना, मग किरणकडून कबूल करून घ्यायचं असेल तर ते परार्थ अनुमान मांडावं लागेल, म्हणजे वाक्याचा प्रयोग करावा लागेल. वाक्य प्रयोगाशिवाय स्वार्थानुमिती, वाक्य प्रयोगासहित.
परार्थ
मग यानं तीन वाक्याचा प्रयोग केला. पर्वतो वन्निमान एक वाक्य प्रतिज्ञा वाक्य, धूमात हेतुवाक्य, यो यो धूमवान सो सो वन्निमान यथा मानसः हे उदाहरण वाक्य.
हेतु धूमवान वन्य उदार
आणि झाली की नाही वादाची निवृत्ती? मग किरणला पटलं ते, मग किरणला भारी होता, मग तो पटूनच घेत नव्हता. मग आता बघू काय होते पुढे. जो महावाक्य सुनी के भी आग्रह करे, घ्या ना. आता किरणनं महावाक्य ऐकलं की नाही? अक्षयनं सांगितलं ना, पर्वतो वन्यमान धुमात यो यो वन्यमान सो सो. पण किरण दुराग्रही होता, तो काही नाही, ते स्वयंपाकघरात आहे, धूर आहे, अग्नी आहे, पण इथला धूर व्यभिचारी आहे, हा अग्नीला सोडून राहणारा आहे. किरण काय म्हणला अक्षयला? जो डोंगरावर धूर दिसून राहिला हा धूर कसा आहे? अग्नीला सोडून राहणार आहे. मग या धुरावरून अग्नीचा अंदाज लावता येईल का? नाही लावता येणार. जो महावाक्य सुनी के भी आग्रह करे महानसादिकन विषयी तो वन्ही का सहचारी धूम है. काय म्हणते तो? स्वयंपाकघरामध्ये वन्हीचा सहचारी धूम आहे और पर्वत में वन्ही का व्यभिचारी धूम है.
आहे.
पण डोंगरावर मात्र धूर का आहे? अग्नीचा व्यभिचारी आहे, म्हणजे तो अग्नीला सोडून राहतो.
म्हणला किरण, त्याला काय म्हणायला काय लागून राहिलं त्याला. स्वयंपाकघरातला सहचारी आहे, पण डोंगरावर दिसणारा धूर मात्र हा काय आहे? व्यभिचारी आहे. यातई पर्वत में धूम है वन्ही नहीं है. म्हणून पर्वतावर काय आहे? फक्त धूर आहे, अग्नी नाही. ऐसा प्रतिवादी आग्रह करे. असा प्रतिवादी काय करून राहिला? आग्रह. अथवा व्यभिचार की शंका होवे. प्रतिवादी आग्रह करून राहिला म्हणा किंवा व्यभिचाराची अशी शंका आली, तो तर्क से आग्रह की, तो तर्क से आग्रह की औ व्यभिचार शंका की. हा, आता दुसरा आहे, चार्जिंग लावतो पहिले. व्यभिचार शंका की निवृत्ती होवे है अनिष्ट अपादान को तर्क कहे है. आता तर्क करणार इथं काय करणार आता इथं? का तर्काचं काम का पडलं? तर्क हा अनुमानाचा मित्र आहे. तर्क हा काय अनुमानाचा म्हणजे मदत करते अनुमितीला. कधी जर प्रतिवादी हेकेखोर असला, तो म्हणला की नाही नाही, त्या स्वयंपाकघरातला धूर हा सहचारी आहे अग्नीचा आणि डोंगरावरचा धूर मात्र काय आहे, त्यामुळे इथं धूर आहे म्हणजे फक्त धूरच आहे, अग्नी इथं, असं जर तो म्हणत असेल तर मग अनुमान फेल ठरलं. तर अनुमानानं तर दिलं सिद्ध करून की इथं काय आहे, अग्नी आहे. पण मग आता ह्यो लयच उन्हाळी पावसाळी खाल्लेला असल्यामुळे तो म्हणला नाही तसं नाही. मग अनुमानाचा सहकारी कोण आहे? तर्क. तो तर्क आता नाईलाजानं त्या किरणला मानायलाच लागणार, खांड खाऊन मानावं लागणार. तर्क काय? तर्काचं लक्षण अनिष्टापादान तर्क. अनिष्टाचं अपादान करणारा त्याला तर्क असे म्हणतात. अनिष्टापादान तर्क किंवा अनिष्टापादानत्वम तर्कत्वम. अनिष्टापादानत्वम पादनत्वम तर्कत्वम. अनिष्टाची प्राप्ती करून देणारा तर्क आहे. अनिष्टाची प्राप्ती करून देणारा जो असते त्याला तर्क म्हणतात. ऋषी अनिष्टाचा अपादान म्हणजे प्राप्ती. हरी जय राम. चेक करून पाहायचं आहे बरं. राम राम राम. मग आता काय, किरण मानून नाही राहिला ना, मग येते आता तर्क. मग आता तर्क काय करते, किरणनं मानलं तर ठीक, नाही त्याला अनिष्टाची प्राप्ती करून देते. मग अनिष्ट स्वीकारीन माणूस किती मानीन अनुमान, अनुमान मानीन. आता बघा किरणला कसे अनिष्टाची प्राप्ती करून देते. हा, अनिष्ट अपादान कु तर्क काही. अपादान म्हणजे प्राप्ती. हा, ए पेंदे रे, पेंदे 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 पेंदे, तू पेंदे पेंदे तू. तर आता किरणला अनिष्टाची प्राप्ती कशी होते बघा. आता पर्वत दिल्ली डोसक बाई काही चोरली त्याची. तरी बरं झालं बापूल नाही पाठवलं. पर्वत विषयी वन्नी विना धूम होवे तो वन्नी का धूम कार्य नहीं होवेगा. हा तर्क आहे, याला कोटेशन मध्ये टाका, कंसात टाका. पर्वत विषयी वन्नी विना धूम होवे तो वन्नी का धूम कार्य नहीं होवेगा, यह तर्क है. बघा आता माझ्याकडे नुसते दोन कंस करायला 4 तास बी जरी वर पा म्हणलं नाही तर लिहितच राहतात खाली, काय लिहितात कुणास ठाऊक. आणि मग म्हणता पाठाला वेळ होते, तो तुमच्यामुळे होते. पर्वताच्या ठिकाणी जो वन्नी आहे, वन्नी विना धूम आहे असं जर म्हणलं, पर्वतावर धूर आहे ना, पण किरण काय म्हणून राहिला, तो धूर कसा आहे, वन्नीच्या शिवाय आहे, म्हणजे धूर आहे फक्त तिथं, वन्नी तिथं नाही. स्वयंपाकघरात, हा स्वयंपाकघरात आहे, मग स्वयंपाकघरात आहे हे किरण कसं काय मानते, अग्नीपासून धूर निर्माण झाला म्हणते, म्हणजे अग्नी कारण आहे आणि धूर कार्य आहे.
असंच किरणचं म्हणणं आहे ना, असंच मानावंच लागेल ना, असंच नाही तर मग अग्नीतून धूर कसा काय झाला? तो ज्याच्यातून होऊन राहिला तो त्याचं कारण आहे की नाही? मग जर स्वयंपाकघरामध्ये अग्नी आणि धूर आहे, मग तिथं तू काय म्हणलं, धूर काय आहे? अग्नीचं कार्य आहे. मग धूर जर अग्नीचं कार्य आहे आणि जर डोंगरावर धूर दिसून राहिला म्हणजे कोण दिसून राहिला? मग कार्य दिसून राहिलं. मग ते कार्य कारणाशिवाय कसं काय असणार? म्हणजे तुला नाईलाजानं अग्नीला कारण तर तू आधीच मानलेलं आहे, आणि जर कारण मानतं स्वयंपाकघरात, इथेही तुला कारण मानावं लागेल. माणसाचा घरी बाप वेगळा, बाहेर वेगळा, आणि अमेरिकेला गेलं की वेगळा बाप होते, असे वेगवेगळे बाप असतात काय? धुराचा जर अग्नी कारण स्वयंपाकघरात आहे तर पर्वतावर धुराचं कारण कोण असेल? अग्नीच असणार आहे. मग कारण जर अग्नी आहे तर हा धूर अग्निशिवाय कसा काय? तो म्हणजे आहे अनिष्टाची प्राप्ती, कार्यकारण भावाचा भंग करून टाकला. मग कारण कार्यभाव आहे ना अग्नीचा आणि धुराचा, त्याचा तू काय करता? भंग. आणि तो अनिष्ट जर तुला होऊ द्यायचं नसेल तर कार्यकारण मानावं लागेल, आणि कार्यकारण जर मानत असशील तर धूर जर दिसते तर त्याच्या खाली अग्नी मानावाच लागतो. कळालं का तर्कानं कशी अनिष्टाची प्राप्ती करून दिली? तर मग यातही धूम विषय वन्हिका व्यभिचार संदेह निवृत्ती होवे हे. म्हणून धूम हा वन्हीचा व्यभिचारी आहे हा संशय येऊ शकतो का मग आता? नाही, कारण कार्य कसं काय कारणाला सोडून राहील? वन्ही धूमका कारण कार्य भाव इष्ट आहे, बरोबर आहे की नाही? वन्ही आणि धुमाचा कारण कार्य भाव आहे ना, पण तो इष्ट आहे की अनिष्ट आहे? इष्ट आहे. आणि तू जर म्हणला धूर आहे ना अग्नी नाही, तर तो कारण कारण भाव मुळून जातो. म्हणजे मग तुला अनिष्टाची काय झाली? प्राप्ती झाली. ताका अभाव अनिष्ट आहे, त्याचा अभाव अनिष्ट आहे, आणि तू अनिष्टच करून राहिला ना, धूर आहे म्हणतं ना अग्नी नाही म्हणतं म्हणल्यावर. यातही कारण कार्य भाव का भंग आपादान तर्क करिये है. तर्क शब्द टाकला मी, आपादान तर्क करिये है. म्हणून कार्यकारण भावाचा भंग अभाव त्याची प्राप्ती करून देऊन राहिला की नाही तुला तर्क रे? मग तो शक्य आहे का तुला? तो म्हणजे कार्यकारण भावाचा भंग शक्य आहे का तुला स्वीकारणं? नाही. मग जर तो स्वीकारला तर मग ते स्वयंपाकघरातही नाही माना लागणार. मग तू म्हणशील नाही मानत स्वयंपाकघरात बी, मग तो पाठात बसायला की ते ॲम्ब्युलन्स बोलवायचं, कारण ते प्रत्यक्ष आहे ना, ते दृष्टांत आहे. दृष्टांत कशाला म्हणतात? उभय पक्ष तो मानून राहिला म्हणून तर तर्क करता येऊन राहिला, तर तो म्हणजे मी ते बी नाही मानत, मग आम्ही तुलेच नाही मानत. मग हा म्हणजे मग वाद, मग चर्चा होईल कशी? कारण दृष्टांत आधार आहे आणि उभय पक्ष संमत दृष्टांत, तो दोघांना मान्य आहे म्हणून त्याला काय म्हटलं? तू जर म्हणशील मला ते मान्य नाही तर मग ते आम्हाला बी माना नाही लागणार. मग जे दोघांना मान्य असेल ते घ्यावं लागेल, आणि ते तुला मान्य आहे आणि ते तुला मान्य असलेलं बरोबर तुझ्या गळ्यात टाकण्याला तर्क म्हणतात. कळतंय ना? सो कारण कार्य भाव का भंग अनिष्ट है, या ते अनिष्ट का अपादान रूप तर्क है, या तर्क ते प्रतिवादी के आग्रह. टाकला का शब्द आग्रह? प्रतिवादी के आग्रह और व्यभिचार शंका की निवृत्ती हुए हैं. आग्रहाची आणि व्यभिचार शंकेची काय होऊन जाते? निवृत्ती. आले बुवा तांदूळ ये महाले बुवा की देवचे बुवा? देवचे बुवा. किती आहेत म्हणे काही? मग विचारायला पाहिजे होतं ना, बरोबर. म्हणजे कोणती गाडी न्यायची तर कळत. जा तिथे त्यानं 25 किलो मोजून ठेवा, घ्या न्या आपण मोठी गाडी लावजारे किती आहे पाहिजा, म्हणजे कोण्या गाडीवर येतात ते कळन. तर व्यभिचार, हा तर आग्रहाची प्रतिवादी म्हणजे किरण आणि अक्षय असे दोघं जण होते ना. वादी कोण होता? अक्षय. मग किरणनं काय आग्रह धरला होता की स्वयंपाकघरातला धूर अग्नीचं कार्य आहे, म्हणजे तो सहचारी आहे, पण इथं मात्र धूर व्यभिचारी आहे. हा तुनं काय धरला होता? तर त्या आग्रहाची निवृत्ती केली. का? ते तुलाच करावं लागते, नाहीतर मग अनिष्टाची प्राप्ती होते, हे की नाही? आणि व्यभिचाराची शंका आली, अरे ले असं अशीन काय, मग हा धूर अग्नीला सोडून राहत असेल काय? राहूच शकत नाही, तो कार्य आहे आणि कार्य कारणाला सोडून कसं काय राहणार? असं काहे ते वन्ही धुमका कारण कार्यभाव दोनों को इष्ट है. वन्ही आणि धूर यांचा कारण आणि कार्यभाव दोघांना, दोन्ही म्हणजे रे वादी प्रतिवादी, दोनों कु म्हणजे वादी आणि प्रतिवादी, इष्ट है. ताका भंग दोनों को अनिष्ट है, आणि त्याचा भंग होणं दोघांनाही काय आहे रे? अनिष्ट आहे. वन्ही का व्यभिचार धूम में कहे तो, वन्हीचा व्यभिचार धूम में कहे तो अनिष्ट की सिद्धी होवेगी, अनिष्टाची सिद्धी होईल ना मग.
ताके भयते वन्निका व्यभिचारी धूम है यह वार्ता प्रतिवादी कहे नाही. म्हणून प्रतिवादी आता असं म्हणूच शकत नाही की धूर काय आहे, वन्नीचा व्यभिचारी आहे, कारण त्यानं जर ते म्हणलं तर त्याला ते स्वयंपाकघर मानता येत नाही. इस रीति से तिन्ही अवयव का समुदाय रूप जो महावाक्य ताकू परार्थानुमान कहे है. या ऋषाला काहीच कळना. सांग रे त्याला माऊली, सांग म्हणलं की मला त्या आवाजच आठवते. आता काय करा, एका दिवशी सांगून देऊ का रे पोरा? हा सांगूच सांगू का प्रश्न सांगू का रे? सगळे बहुमतानं काय हे सर्व मतानं पास होऊ शकते हा कायदा आहे ना. हो, सगळे आपले आपणच आहे, बरोबर आहे. सांगू का रे पवन? नाही म्हणते, नाही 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 म्हणला तो, नाही म्हणला. चला चला, पवनचंच आपल्याला प्रमाण आहे. सर्व तर महावाक्य ताकू, नाही तर आता लगेच सांगणार होतो मी खरंच. महावाक्य ताकू परार्थानुमान कहे हे, त्याला कोणतं अनुमान म्हणतात बोला? परार्थ अनुमान म्हणतात त्या तीन वाक्याला. मग हा तिस्ते उत्तर जो अनुमिती होवे सो परार्थ अनुमिती होवे. मग है ना, परार्थ अनुमानापासून जे होईल ते कोणती अनुमिती होईल मग? परार्थ अनुमिती. अनुमान प्रमाण से निर्णय करते समय, समजा रे, हाँ, अनुमान प्रमाण से निर्णय करते समय व्यभिचार शंका होवे तो, समय शब्द लिहिला बस तेवढंच, दुसरं काही नाही. अनुमान प्रमाण से निर्णय करते समय व्यभिचार शंका होवे तो तर्क से निवृत्ती होवे. हे त्याची कशानं निवृत्ती होऊन जाते मग? तर्काने निवृत्ती होऊन जाते. यातई अनुमान प्रमाण का सहकारी तर्क आहे. मग तर्क अनुमान प्रमाणाचा मित्र झाला की नाही? कृष्ण म्हणते अहो झाला म्हणते. ए पुरं घेऊन घेऊ प्रकरण. हा किती मिनिट झाले रे पोरा? 18. पुरं घेऊन टाकू भारक्कनी एकदा. चालेल ना, घ्यायचं ना रे. प्रभाकरावाले उन्हाळ्याच्या सुट्टीत घरी जायचं नाही, दिवाळीच्या सुट्टीत घरी जायचं नाही, सगळा प्रभाकर गीताभाष्य सगळं होऊन जाते आपलं मग, आहे की नाही?
हे तर तो शिवम तर महालक्ष्मी कधी येणार त्याच्या आधीच फिल्डिंग बांधून आणि लगे बिमार आणि फुसफुस, अंग नाही धुतलं 3 दिवस. मला समजलं त्याचे ते नाटकं होते म्हणून. 3 दिवसाआधी त्याला वाटलं अंग धुतलं कधी फ्रेश दिसू आपण. अंग नाही धुणं काही नाही, थोडा तिकडे जाय, थोडी माती किती लावून घ्या अंगाला अशी, आणि लगे तयार हो. मी आलो की लगे काय करा हो ना. आळंदीत पा संस्थेत समजा जोग महाराजांच्या संस्थेत, राऊतबाबाच्या संस्थेत पोरं कुठं घरी जातात? फक्त रामनवमीला घरी जातात. हे तर बा पादरीले वालाच मीस नुसतं, कधी घरी निघतीन काहीच नाही सांगताय. अरे आळंदीतली एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला. भोसले बाबाची संस्था होती ना, होती म्हणजे अजून आहे आता, अशोक महाराज सांभाळतात ते वाटते. अशोक महाराज काय त्याचं नाव की नाही लक्ष नाही. तर भोसले बाबाची संस्था होती ना, जयराम बाबा भोसले, त्याच्या संस्थेत आलं की सुट्टीच नाही मागायची कधी, सुट्टीच नाही मागायची, सुट्टी मागायचीच नाही. सुट्टी मागायला गेले की बाबा धोतर खुसू खुसू हाणत त्याला, बाबा घरी जायचं आहे, इथं काय कमी आहे तुला, धर लागे धाना धन नुसतं ठोकायचं. हे बाबाच्या संस्थेतली परिस्थिती. बाबा सायकलनं प्रवास करायचे नेहमी, सायकलनं जात. मग आळंदीत सायकलनं फिरून राहिले समजा भोसले बाबा, आणि एखादा पोरगा टपाल पेटीजवळ उभा दिसला पत्र टाकताना, फोन बिन तर नसत, सायकल उभी करून त्याला धर्याचा आणि हाण्याचा. तू सगळं गणगोत माऊलीच व्हायला पाहिजे, तू घरी कॉन्टॅक्ट कसा काय करू राहिला. एक पोरगा टपाल पेटीजवळ नुसताच उभा होता, वाट पाहत दुसऱ्याची, तो काही पत्र टाकायला हाणला बाबा दाना दान लावला ठोकणं. एकदा तर असं घडलं, बाबाची छबी अशी हे वाटत नव्हती ना एकदम, बाबाची उंची कमी होती आणि आळंदीत समजा म्हणजे मान्यवरातलेच ते ना, म्हणजे त्यांच्यावर समजा क्वचितच होते असं अशी असा असा काळ. आणि नवीन पोरगा येईल तो काही बाबा ओळखत नव्हता. एक तर बाबा आले सायकल आणि दिसत एकदम समजा एक समजा या अक्षासारखे समजा उंचीला, उंच नाही जास्त, काही असे गोरे गोमटेन गडूल गुप असं बी काही नाही, सगळं असं एकदम, पण पैलवान होते, पण मग असे रंगान गोरे गिरे असे महाराजपणाच्या छब्या अशा नव्हत्या अशा काही. बाबा पैलवान होते असं, पण उंची नव्हती एकदम असे दिसत. बाबांना पकडला तो पोरगा, तो होता पवन सारखा, त्यानंच बाबाला पकडलं.
मग त्याला काय माहिती, त्याला वाटलं कोण म्हातारा आहे मला मारू राहिलो उगाच, काय पत्र कोण टाकतो, टाकीन पत्र टाकीन. मग त्यानं बाबाला उचललं. आम्हाला सायुज्यताबाईंनी सांगितलं होतं असे. मग बाबांनी त्याला पकडला, यानं मारला झटका आणि त्यानं बाबाला पकडलं. बाबाला पकडलं, बाबाला बाबा आता ए मी जयराम भोसले आहे रे. मग त्या पोरांनी नाव कोण ऐकलं नाही ते, त्यानं बाबाला खाली ठेवलं, जो पळत सुटला घरीच, थांबलाच नाही आळंदीमध्ये तो. तर असे असे इतिहास आहेत भाऊ. तर अशा संस्था आहेत, आहेत म्हणजे होत्या. ॲडमिशन केलं की सुट्टी मागायची नाही, सुट्टी मागायची नाही. सुट्टी मागायला गेला की ठोकला. चला, तर आपण सुद्धा आजपासून त्या नियमाची अंमलबजावणी करूया. परकास तर एका वर्षात मरूनच जाते मग, खल्लास. 3 दिवस आश्रमात, 300 दिवस घरी. त्याच्यानंतर दुसरा नंबर कोणाचा लागेल मग? शिवमचा. आता वेदांत हे राहू द्या नाही एवढं. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री.